नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं तुमच्या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत. तर मित्रांनो, vidhansabha निवडणूक 2024 ची धमाल, जनतेच्या मनातील भावना, कोण जिंकणार कोण हरवणार, यंदाची निवडणूक ही फक्त मतांसाठी असणार का की मतदार आता जागरूक झाले, हे सगळं या चॅनलवरती बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. तर मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. उद्घाटनाआधी शिंदे गटाच्या कार्यालयावर दगडफेक झाल्याची घटना घडली आहे. दगडफेकीमुळे परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालं. शिंदे गटाचे विभाग प्रमुख अल्ताफ पेवेकर यांच्याकडून एकनाथ भवन विभागीय कार्यालयाचे उभारण्यात आलं आहे. तर आज गणपती विसर्जनानंतर मुख्यमंत्र्यांच्या हस्ते कार्यालयाचे उद्घाटन होणार होते. मात्र उद्घाटनाआधीच कार्यालयावर अज्ञातांकडून दगडफेक करण्यात आली. दगडफेक प्रकरणी पोलिसांनी अज्ञाताविरोधात गुन्हा दाखल केला असून परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासून आरोपाचा शोध सुरू आहे. दरम्यान ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी दगडफेक केल्याचा आरोप शिंदे गटाकडून करण्यात येत आहे. गणपती विसर्जनानंतर Eknath Shinde यांच्या हस्ते वर्सोवा vidhansabha मतदारसंघात शिंदे गटाचे विभागीय कार्यालय एकनाथ भवनाच्या उद्घाटन होणार होतं. मात्र आज दुपारी 12च्या सुमारास अज्ञात इसमांकडून शिंदे गटाचे एकनाथ भवन या कार्यालयावर दगडफेक करण्यात आली. वर्सोवामध्ये शिंदे गटाच्या कार्यालयावर दगडफेकाची घटना घडल्यामुळे परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालं आहे. वर्सोवा पोलिसांनी गुन्हा दाखल करून परिसरात असलेले सीसीटीव्ही फुटेजच्या माध्यमातून आरोपीचे शोध घेतले जात आहे असं देखील त्यांनी म्हणाले. वर्सोवा पोलिसांनी 2 ते 3 टीम बनवून परिसरात असलेले सीसीटीव्ही फुटेज आणि दिव्या ताब्यात घेऊन आरोपीचे शोध घेत आहे. तर शिंदे गटाचा आरोप आहे की ठाकरेंच्या कार्यकर्त्यांनी एकनाथ भवन कार्यालयावर दगडफेक केली आहे. मात्र आरोपी अटक झाल्यानंतर स्पष्ट होईल हा दगडफेक केला कोणी. परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालं आहे, तर पोलिसांनी मोठा बंदोबस्त देखील सुरू लावला आहे. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.